नमस्कार, आपल्या कोकण कन्या चॅनलमध्ये आपलं स्वागत. शिवडाव चिंचाळवाडी म्हणजेच कोकणात गावाकडे गुढीपाडव्या दिवशी गुढी कशा प्रकारे उभारतात ते आज आपण आपल्या व्हिडिओतून पाहणार आहोत. प्रभू श्रीराम 14 वर्षे वनवास करून माता सीतासह आपल्या नगरीमध्ये परतले होते. तो दिवस म्हणजेच चैत्र शुक्ल प्रतिपदेचा आणि याच दिवशी गुढीपाडव्याचा सण साजरा केला जातो. तो म्हणजेच मराठी नववर्षाचा पहिला दिवस. आणि गुढीपाडवा म्हणजेच नवीन वर्षाची सुरुवात आणि मराठा साम्राज्याच्या विजयाचे प्रतीक. आणि आपल्या हिंदू धर्मात 3.5 शुभ मुहूर्तांपैकी गुढीपाडवा हा सण एक शुभ मुहूर्त आहे. म्हणूनच या दिवशी नवीन कार्याची सुरुवात करणे शुभ मानले जाते आणि या दिवशी आनंदोत्सव साजरा केला जातो. ब्रह्मदेवाने याच दिवशी विश्व निर्मिले असे सांगितले जाते. आदिशक्ती म्हणजेच पार्वती माता आणि भगवान शंकर यांचे लग्न देखील पाडव्या दिवशीच ठरले असे इतिहासात सांगितले जाते. चैत्र शुद्ध प्रतिपदेला म्हणजेच गुढीपाडव्याच्या दिवशी लवकर स्नान करून लोक घराच्या प्रवेशद्वारी उंचावर गुढी उभारतात. उंच बांबूच्या काडीला कडुनिंबाची डहाळी, काढीच्या वरच्या टोकाला रेशमी वस्त्र अथवा साडी गुंडाळतात. फुलांचा हार आणि साखरेची गाढी बांधून त्यावर तांब्या धातूचे भांडे बसवले जाते. गुढीचा बांबू पाटावर उभा केला जातो. गुढीला गंध, फुले, अक्षता वाहतात व निरंजन लावून उदबत्ती दाखवतात. दुपारी गोडाचा नैवेद्य दाखवून संध्याकाळी पुन्हा हळद कुंकू फुले वाहून गुढी उतरवली जाते. या दिवशी आनंद साजरा करत सर्व पाहुण्यांना, नातेवाईकांना, मित्रमैत्रिणींना नववर्षाच्या शुभेच्छा दिल्या जातात. गावाकडे गुढी उभारण्यासाठी वेळू किंवा बांबू याचा काठी म्हणून उपयोग केला जातो. गुढीपाडव्या दिवशी आरोग्याच्या दृष्टीने हितकारक म्हणून कडुनिंबाची पाने देखील खाल्ली जातात आणि आंघोळीच्या पाण्यात घालून स्नान केले जाते. अशा प्रकारे गुढी उभारून विजय साजरा केला जातो. गावाकडे कशा पद्धतीत गुढी उभारतात ते तुम्ही पाहिलंच असेल. म्हणूनच आपल्या चॅनलवरून मिळणारी माहिती बहुमोलाची वाटल्यास तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत नक्की शेअर करा. पुढचा व्हिडिओ घेऊन लवकरच भेटू. तोपर्यंत thank you so much.